Hello everyone, welcome to my channel. मी आहे मोनाली आणि आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6:30 आणि स्वयंपाक बनवायची वेळ झालेली आहे. तर बघूयात आता मी काय बनवते स्वयंपाकामध्ये. अजून तर काही प्लॅन नाही आहे, पण बघू आता काय बनवता येते. नक्षत्राचे बाबा नुकतेच आलेत आणि त्यांना चहाच्या टायमिंगला आता फ्रूट्स खायचे, तर मी ते कट करून देते आणि बघू आता काय बनवायचं ते. तर इथे आहे नक्षू. तर स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे आणि स्वयंपाकाला आज खूप जास्त लेट पण झालेलं आहे. नक्षत्राचे बाबा ऑफिसमधून आले आणि आज त्यांना खूप भूक लागलेली आहे, म्हणून सगळ्यात अगोदर मी त्यांना पपई कट करून देत आहे. आणि फ्रूट्सचं असंच असतं, जेव्हा आपल्याला कोणीतरी दुसरं ती फ्रूट्स व्यवस्थित कट करून देतं प्रॉपरली पीसेसमध्ये, तेव्हा ते फ्रूट्स अजून जास्त खावेसे वाटतात. आता ते पपई कट करून झालेली आहे. आणि जेव्हा मी असं व्यवस्थित कट करून एका प्लॅटरमध्ये ते फ्रूट्स देते ना, आणि नक्षत्राचे बाबा पण ते आम्ही दोघं मिळून जेव्हा खातो तेव्हा आपोआपच नक्षत्राची एंट्री तिथे होते. कारण मुलांचं असं असतं, कधी कधी आपण त्यांना सेपरेट जर खायला दिलं तर ते तसं नाही खात, पण आपण जर असलो तर ते नक्कीच येऊन ते गोष्टी एन्जॉय करतात. तर आज भाजीला काहीच नव्हतं, त्यामुळे नक्षत्राच्या बाबांनी येता येता खूप सारा Bhajipala आणला. मी शक्यतो फ्रेशच Bhajipala आणत असते, जसा लागेल तसा. तर आता आपण अगोदर हा Bhajipala सगळा सॉर्ट करून घेऊ व्यवस्थित. ह्याला दरवेळेस खूप जास्त मोड आलेले असतात, पण यावेळेस एवढे मोड आलेले नाही आहेत, पण हे एकदम फ्रेश फ्रेश मिळतात इथे. तर आता हा सगळा Bhajipala मी वेगवेगळा केलेला आहे आणि ही भेंडी आहे जी मी आत्ता बनवणार आहे. आणि 2-3च गोष्टी आणलेल्या आहेत, 2 दिवस जातील भाजीला एवढ्या, कारण की मी तुम्हाला जसं बोलले की मी सगळं फ्रेशच बनवते. तर मला आठवलं की माझ्याकडे अजून थोडीशी भेंडी आहे जी घरच्या शेतातली आहे, मम्मीने दिलेली, एकदम फ्रेश फ्रेश आहे. आणि काही झाडं होती घरच्या शेतामध्ये ज्याला भेंडी आलेली होती आणि ती दिसायला एकदम जाड जाड मोठी वाटते, पण ती एकदम कोवळी आहे आणि खूप छान आहे. जरा पण किडलेली वगैरे नाही आहे आणि त्यावरती फवारणी पण केलेली नाही, एकदम ऑर्गॅनिक अशी भेंडी होती ती घरची. आणि त्यामुळे आता ही जी घरची भेंडी आहे आणि आता विकत आणलेली पण भेंडी जी आहे ती दोन्ही मी एकत्र करून आता मी भाजी बनवणार आहे. आणि घरून आलं की काही ना काही Bhajipala वगैरे काही ना काही आपण घेऊन येतो. तुम्ही बघू शकता किती छान मस्त क्लीन आणि मोठी मोठी आहे ही भेंडी.
तर हे जे लिंब बघताय ते मला ह्या एका पिशवीत सापडले. मी घरून दुसऱ्या पिशवीमध्ये पण खूप सारे लिंब घेऊन आले होते आणि आता एवढे सगळे लिंब आहेत तर ते जास्त दिवस स्टोअर करून ठेवले पाहिजे आणि टिकलेही पाहिजे. तर 2-3 महिने मला हे जातील आणि हे 2-3 महिने कसे टिकवायचे तर त्यासाठी नेहमी मी एक ट्रिक करत असते की प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून असे हे लिंब ठेवायचे आणि एका प्लास्टिकच्या बॉक्समध्ये व्यवस्थित ते पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायचे, फ्रीजरमध्ये नाही फ्रीजमध्ये ठेवायचे आणि ते 2 ते 3 महिने खूप छान टिकतात व्यवस्थित, त्यामध्ये ते पिकून पिवळे होतात. आणि आता ही जी नवीन कढाई आणलेली आहे तर ती मी यासाठी हीट करते कारण की त्याला जे स्टिकर आहे ते हीट केल्यानंतर एकदम इझिली आपोआप निघून येतं. नाहीतर हे बघा, जर आपण हाताने असं काढायचा प्रयत्न केला तर ते एकतर नीट निघत नाही किंवा अर्धं चिटकून राहतं आणि मग परत ते घासून घासून व्यवस्थित काढावं लागतं आणि त्यात खूप वेळ जातो. आता ही जी ट्रिक आहे ही मला माझ्या दीदीने सांगितलेली आहे. कढाई थोडी हीट केली मी आणि हे बघा किती इझिली त्याचं स्टिकर निघालेलं आहे. तर ह्या अशा काही छोट्या छोट्या ट्रिक्स असतात ज्या डेली आपल्याला कशाला न कशाला कामं येतात. आणि हे बघा किती क्लीन निघालेली आहे कढाई. तर स्वयंपाकाच्या अगोदर मला kitchen थोडंसं क्लीन पाहिजे, भांडी मोकळी पाहिजेत आणि स्वयंपाक केल्यानंतर जास्त लोड यायला नको भांडी घासायचा, म्हणून त्या अगोदर मी भांडी घासणार आहे. आणि त्यासाठी अगोदरची घासलेली भांडी पण मी अरेंज करून घेणार आहे kitchen ट्रॉलीजमध्ये. पुसल्याशिवाय मी कुठलीही भांडी kitchen ट्रॉलीमध्ये डायरेक्ट ठेवत नाही, ही मला अगोदरपासून सवय लागलेली आहे. आणि आमच्याकडे ओलावा खूप जास्त असतो, पाऊस खूप जास्त कंटिन्यू चालू आहे पुण्यामध्ये, त्यामुळे सगळं व्यवस्थित क्लीन करून ओलं काहीही न ठेवलेलंच चांगलं असतं kitchen ट्रॉलीमध्ये आपण जेव्हा भांडी वगैरे ठेवतो तेव्हा. तर आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो किंवा स्वयंपाकाच्या अगोदर काही जी भांडी असतात ती आपण थोडी थोडी करून घासून टाकली ना की स्वयंपाक झाल्यानंतर किंवा जेवण झाल्यानंतर अचानक लोड येत नाही. आणि हे बघा आपला टर्नर किती छान क्लीन निघालेला आहे. And last but not least, नवीन आणलेली कढाई मी आज भाजीसाठी यूज करणार आहे फॉर the first time, म्हणून मी तिला व्यवस्थित क्लीन करून घेत आहे. स्नेक बनवला तू क्लेचा? वाव.
इथे आता मी भाजीची तयारी करत आहे. कट करण्यासाठी मी भेंडी धुवून घेतलेली आहे आणि माझं पीठ मळून झालेलं आहे. या डब्यामध्ये आहे कोरडं पीठ लावायचं आणि यामध्ये आहे तेल चपात्यांसाठी. आणि आता मी भेंडी कट करून घेत आहे. येथे मस्त मी कढई गरम करून घेते आणि मी एकदम सिंपल टाईपची bhendichibhaji बनवत आहे. तर आजकाल मी बघते इंस्टाग्रामवरती किंवा सोशल मीडियावरती कांदा घालून जी सिंपलवाली bhendichibhaji आहे ती खूप लोकं बनवतात आणि असं पण ऐकलं की ती खूप छान लागते. पण काय माहीत भेंडीच्या बाबतीत मला जरा पण कॉम्प्रोमाइज करायचं नव्हतं, म्हणून मी कांदा घालून बनवली नाही.
घालवायचं.
माझ्या डोक्यात विचार पण आला होता, पण मी नाही बनवली तशी. एकदम सिंपल बनवते मी. आणि ही बघा, ही गावाकडची घरची भेंडी आहे आणि एकदम जाड दिसते, पण कट इझिली होते, एकदम खूप कोवळी पण आहे. आणि मी घरी पण या भेंडी खूपदा कट करून त्याची भाजी बनवून बघितली होती. यामध्ये जरा पण किडलेली वगैरे नव्हती आणि फ्रेश फ्रेश आणि छान वाटत होती. तर ज्यावेळेला आपल्याकडे वेळ कमी असतो त्यावेळेस आपण अशा 2, 3, 4 भेंड्या एकत्र धरून कट करू शकतो. आणि कोणाला जर वाटत असेल तर किडलेली असेल एखादी, तर तसं नाही, लगेच लक्षात येऊन जातं की कुठली किडलेली वगैरे आहे. आणि ह्याच्यामुळे आपला वेळ पण खूप वाचतो. सकाळी टिफिन वगैरे बनवताना ह्या ट्रिकचा खूप जास्त यूज होतो. आणि जसं-जसं भेंडी कट होईल तसं-तसं मी ॲड करत जाते, म्हणजे वेळ पण वाचेल आणि फास्ट पण होईल. तर येथे आज सगळी भेंडी कट करून झालेली आहे. साईड बाय साईड मी पोळ्या पण बनवते आणि भेंडी पण एकीकडे शिजते. येथे भात पण गरम करून घेते मी, मसाले भात बनवलेला होता. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक रेडी झाला आणि उद्याच्या दिवसाच्या तयारीसाठी मी लगेच फ्लिपकार्ट मिनिट्सवरून काही Bhajipala आणि काही सामान पण मागवलेलं आहे, जे उद्या स्वयंपाकासाठी मला लागेल.
मोनाली.
तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.